देव किंवा पांडुरंग नारायण हा कशा प्रकारे भक्ताच्या पराधीन असतो किंवा त्याचा जो खरा भक्त असतो त्या भक्तापोटी त्याची किती माया असते आणि तो देव त्या भक्तावर किती अवलंबून असतो, याचं उदाहरण म्हणजे संत तुकाराम महाराज. संत तुकाराम महाराज यांनी देवावर जर आपण खरी भक्ती केली आणि आचरण जर योग्य ठेवलं तर निश्चितपणे तो देव देखील तुमचा ऐकत असतो हेच सांगितलंय. त्यांच्या प्रत्येक अभंगामधून त्यांनी याचीच जाणीव आणि प्रचिती वेळोवेळी करून दिलेली आहे की जर तुमच्यामध्ये नामस्मरणाची जर खरी शक्ती असेल आणि तुम्ही जर खरंच अंतःकरणातून नामस्मरण करत असाल तर तो पांडुरंग, तो नारायण तुमच्या प्रत्यक्ष भेटीला सुद्धा येऊ शकतो. मग गरज काय आहे? तर गरज एकाच गोष्टीची आहे की तुम्ही तुमची भक्ती तेवढ्या उंचीपर्यंत नेली पाहिजे. त्यासाठी त्याग, समर्पण ही भावना तुमच्या मनामध्ये आली पाहिजे, तरच ही भक्ती देखील एका श्रेष्ठ मार्गापर्यंत जाऊ शकते. संत तुकाराम महाराजांच्या अभंगामधून त्यांनी वेळोवेळी याच गोष्टीची जाणीव करून दिली आहे. त्यांच्या एका अभंगामध्ये ते भक्ताची पराधीनता कशा प्रकारे देवासमोर असते हे सांगतात. ते म्हणतात, आधार तो व्हावा ऐसी आस करी देवा, तुम्हापाशी काय उणे काय वेचे समाधाने, सेवेच्या अभिलाषे मन बहु झाले पिसे, अरे भक्त पराधीना तुका म्हणे नारायणा. इथे देवाला उद्देशून संत तुकाराम महाराज म्हणतात की आधार तो व्हावा ऐसी आस करी देवा, देवा तू माझा आधार व्हावास, मी अशाच प्रकारची आस मनामध्ये धरतोय, ही इच्छा मनामध्ये बाळगतोय की मी जर कुठं चुकत असेल, मी जर कुठं लढ अडखळत असेल, पडत असेल तर तो तू माझा आधार बनून राहा, मला तू योग्य मार्गालाच घेऊन चलत जा. मी अयोग्य मार्गाकडे झुकत असेल, काही चुकत असेल माझं, मला कोणत्या गोष्टीची जाणीव होत नसेल किंवा एखादी गोष्ट माझ्याकडून चुकणारी असेल तर अशा गोष्टीमध्ये मला तू सावरून घे, तू माझा आधार हो, हीच इच्छा मी तुमच्याकडे व्यक्त करतो. तुम्हापाशी काय उणे काय वेचे समाधान, तुमच्याकडे तर भरपूर काही आहे देवा, तुम्ही एवढ्या गोष्टींचे स्वामी आहात की त्यातलं थोडं जर मला तुम्ही काही दिलं तर तुम्हाला त्याच्यातून काहीच फरक पडणार नाही, कारण त्याच्यातून मिळणारं मला जे समाधान आहे ते फार मोठं असणार आहे आणि तुमच्याकडं ते भरपूर असल्यामुळं मला देण्यासाठी तुमच्याकडं भरपूर काही आहे, त्यातलं थोडंही मला दिलं तरी माझं जीवन हे सुखरूप आणि चांगलं होईल. सेवेच्या अभिलाषे मन बहु झाले पिसे, आता मात्र देवा तुझ्या सेवेमध्ये माझं मन हे वेडपिसे झालेलं आहे, खूप व्याकुळ झालं आहे. माझ्या मनामध्ये तुमच्या सेवेचीच अभिलाषा आहे, तुमची सेवा कशी माझ्या हातून घडल हीच माझ्या मनोमन, हीच माझ्या शरीरामध्ये इच्छा एकमेव प्रकट होत आहे. त्यामुळं ह्या इच्छेपोटी मी कशी पूर्ण करू ही इच्छा, म्हणून माझं मन हे वेडपिसं झालं आहे, गांगावून गेलेलं आहे, तर त्यांना तुम्ही खरंच एक योग्य दिशा द्या, एक मार्ग दाखवा.
अरे भक्त पराधीना तुका म्हणे नारायणा. अरे देवा, तू भक्ताचा पराधीन आहेस. म्हणजे काय, तर भक्ताच्या सेवेसाठी, भक्तांच्या सेवेसाठी किंवा भक्ताचं ऐकण्यासाठी तू आहेस. भक्त तुझी सेवा करतात, परंतु भक्तांचं देखील तू तेवढंच ऐकतोस जेवढं तू तुझ्या स्वतःचं देखील ऐकत नसशील. म्हणून तू भक्ताच्या पराधीन आहेस, कारण भक्ताची भक्तीच तेवढी श्रेष्ठ असते. आणि म्हणून ह्या भक्ताच्या पराधीनतेनं तू असणारा देव, मी तुला नारायण म्हणतो की तू खरंच या गोष्टीमध्ये मला मदत कर, माझ्या हृदयाचे, माझ्या अंतःकरणाचे समाधान कर की कशा प्रकारे मी ह्या गोष्टी करू. म्हणून अशा प्रकारे संत तुकाराम महाराज देवाला विनवणी करतात की किती मोठं हे नातं असतं भक्ताचं आणि देवाचं. या नात्यामध्ये किती चांगुलपणा असतो की हा देव भक्ताच्या पराधीन असतो. एवढं चांगलं असताना आपण जरी अशा प्रकारे जर देवाची प्रार्थना केली तर खरंच हा भक्त पराधीन नारायण आपल्या भेटीला किंवा आपल्या मदतीला सदैव तत्पर असेल. पण आपली भक्ती ही त्या मार्गाने गेलेली हवी किंवा त्या मार्गाने जावयास हवी. आपण ह्या भक्तीच्या मार्गामध्ये स्वतःला जर झोकून दिलं तर ही गोष्ट आपल्या बाबतीत देखील घडू शकते. जय जय रामकृष्ण हरी.